बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळ मजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामाच्या बाल स्वरूपातील नवीन मूर्ती दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामाच्या बाल स्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या पार्श्वभूमीवर नांदूर शिंगोटे येथील श्रीराम भक्तांनी गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून संपूर्ण ठिकाणी फिरून राम जन्मभूमीसाठी काहीतरी देणे द्यावे या उद्देशाने ठिकठिकाणी जाऊन देणग्या स्वरूपात स्वीकार केला. त्याचप्रमाणे परिसरातील संपूर्ण मंदिरे स्वच्छ करून ग्रामस्थांना याबाबत सर्व सूचना करून स्नेहभोजनासाठी येण्याचे आमंत्रण घरोघरी जाऊन क- देण्यात आले. यावेळी नांदूर शिंगोटे येथील राम भक्तांनी सविस्तर माहिती दिली, ती आपण पाहूया. प्रकाश शेळके, आर व्ही न्यूजसाठी नांदूर शिंगोटे, सिन्नर.
अयोध्याला राम प्रा राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त नांदूर शिंगोटे येथे आपण भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी अभिषेक, महाआरती, त्याच्यानंतर गणेश महाराज शिंदे यांचं जाहीर कीर्तन, त्यानंतर बारा वाजता महाप्रसाद, त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपण दीप प्रज्वलन करणार आहोत, नंतर फटाक्याची आतषबाजी, या सर्व कार्यक्रम आपण बावीस तारखेला आयोजित केलेला आहे. त्यापूर्वी आपण दोन दिवसापासून स्वच्छता अभियान मोहीम मंदिरांची आयोजित केली होती. सुरुवातीला आपण हनुमान मंदिरापासून सुरुवात केली. हनुमान मंदिराचा परिसर हाताने स्वच्छ तसे जेसीबीने पण आपण स्वच्छ केला. त्यानंतर महादेवाचं मंदिर, त्यानंतर शनीचं मंदिर, त्यानंतर स्वामी समर्थांचं मंदिर, आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज चौक पण आपण स्वच्छ केला. त्यानंतर गणपतीचं मंदिर पण स्वच्छ केलं. अशा पद्धतीने स्वच्छता अभियान आपण नांदूर शिंगोटे परिसरात घडवून आणला. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण बावीस तारखेला नांदूर शिंगोटे परिसरात सर्वांनी आपला आध्यात्मिक कार्यक्रम, आपला रामचंद्र प्रभूंचे पाचशे वीस वर्ष हे आपण या गोष्टीकरता वाट बघायला लागली, म्हणून सर्वांनी तेथे सर्वांनी उपस्थित राहायचंय. आपण ज्या वेळेस लग्नाच्या वेळेस आपण बोल्यावर चढायला जातो त्यावेळेस आपण हनुमान मंदिरात दर्शन घ्यायला जातो. हनुमान मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपला लग्नविधी पार पडला जातो. ज्या हनुमानाचे गुरु श्रीराम भक्त आहे त्या श्रीराम भक्तांचा आपण सोहळा अतिशय थाटामाटात संपन्न करणार आहोत. एखाद्या वैयक्तिक व्यक्तीचा आपण जर त्याचं कौतुक केलं तर तो खूप प्रसन्न होत असतो. त्या पद्धतीने पण आपण अयोध्याचा जो सोहळा आहे हा आपण नांदूर शिंगोटे परिसरात आपण एकदम मोठ्या थाटामाटात करणार आहोत. तेव्हा आपले राम प्रभू रामचंद्र प्रभू आपल्याकडे बघतील आणि ह्या पद्धतीने आपण आतापर्यंत जे कामकाज केलं सर्व राम भक्तांनी त्यांचे पण खूप खूप आभार. फक्त बावीस तारखेला सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार महाप्रसादाचा लाभ घ्यावा व या सोहळ्यात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. समस्त ग्रामस्थ नांदूर शिंगोटे, जय श्रीराम.
बोला पवन पुत्र हनुमान की बोला जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.